इमर्जन्सी असेल कुठे ना कुठे काय चालू असेल, पण आम्ही इकडे जरा मदत करायला आलोय, कारण इकडे चालायला जागा नाही मिळत. आयला मदत करायला आलोय उंदराची. खड्डा आहे त्या साईडला.
हो, त्याला दिसतो ब्लॅक टायगरचा.
ए तिकडे कोपऱ्यात सोड. जय. जरा आमची पथकाची मदत चालू आहे इकडे. जरा खूपच कचरा आला इकडे, लोकांच्या पायात अडकायला लागलाय. जरा इकडे मदत चालू आहे इकडे हेमंत आपशी, त्या साईडला विजय शहा इकडे.
गाव अख्खा डुबलेला आहे,
हा म्हणजे हा चिखल अख्खा रस्त्याच्या मध्ये येतो म्हणून हा साफसफाई चालू आहे. यो भाई सँडल घालून नाही, आपले स्लीपर घालून आलाय. वाट लावलाय, मला मम्मी देणार आहे आज वाटते. गेम आहे माझा. रॉकेटनी वाट लावली. हे मम्मीची छत्री आहे यार. नीट का ओंकार, अशी ठेव. जॅक तुला कोणी यायला सांगितलेला? हा येशील. याचे वांदे झालेत आमचे जॅकचे. रॅपिड मध्ये याची गाडी बंद पडेल, बाईक बंद पडेलच. बघू किती जाते. हे कोला पुढे नको जाऊ. इकडे कोला भाऊ जरा मदतीला. इकडे गुजरात घ्यायचे होणार आहे ते. इमर्जन्सी असेल कुठे ना कुठे काय चालू असेल, पण आम्ही इकडे जरा मदत करायला आलोय, कारण इकडे चालायला जागा नाही मिळत. इकडे गाडी आले. अ साईड साईड, ओ शेट गाला बघा. आरामात आरामात. दोन दोन गाड्या म्हणजे काहीतरी असेल, काहीतरी इमर्जन्सी असेल म्हणून दोन दोन गाड्या फिरतायत. जाऊ दे जाऊ दे. बघू शकता इकडे पाणी किती सुसाट, वारा पाऊस चालू आहे. आणि मित्रांनी माझी वाटते छत्रीची वाट लावायला घेतले. आणि हा आमचा जॅक आता यो रिटर्न तर जाऊ नाही शकत आहे. आता काय करायला, सोबतच घेऊन जायचं आहे. उचल त्याला, उचल. ओय, थांब थांब. ओंकार काय झालं गाडीला?
गाडीमध्ये पाणी गेलंय.
थार बघ काय वाटते. जा तू टाक, तुझी जाईल. हे जाईल का होय? हे जाईल गाडी. जा, त्याला काढते आली पाहिजे बस. कोण आहे रे तो? प्रश्न विचारणारा कोण होता? बाय थार चालले एकदम. हेमंत काय झालंय? हेमंत जा पुढे जाऊन जरा सांग काय झालंय.
आमची ओमकारला ट्रॅक्टर चाललेला आहे. गावावरून ऊस मागवलेला, ऊस खाली केलेला त्यामध्ये आता चाललाय रिटर्न गावाला जालन्याला.
इकडे पोलिसांची गाडी बंद पडली. गाडीमध्ये पाणी गेलंय,
पाणी गेलं गाडीचे फिल्टर मध्ये.
फिल्टर मध्ये पाणी गेलं म्हणून गाडी बंद पडली. आपल्याला एवढं माहित नाही गाडीच्या बद्दल. तो तिकडे दर्पण आहे.
इंजिनियर दर्पण इंजिनियर आलेला आहे इकडे गाडी रिपेअर करण्यासाठी.
बोल बोल बोल.
त्याला खूप याच्यामधला एक्सपिरियन्स आहे, कारण की तो सर्व्हिस सेंटर वरती
ते आणि माझ्या डोक्यात चालले छत्री.
धुवून चांगली साफ करून देतो.
इकडे मानव इकडे रस्सी पकडून उभा आहे, कारण इकडे गटर फुटले आहेत आणि इकडे कोण पण गेला डायरेक्ट गटरामध्ये जाईल. मानव काय नक्की इकडे
इकडे गटारा खुलले आहेत, त्याच्यामुळे आम्ही इकडे उभे आहेत, कारण की लोकांना सांगायला त्या साईडला जाऊ नका, त्या साईडला जाणार तर तुम्ही गटारात पडून, त्याच्यामुळे
इकडे गटर ओपन झालंय कदाचित कोणतरी एक बोललेला, त्यामुळे तिकडे एक मुलगा ठेवला, इकडे एक मुलगा ठेवला रस्सी, म्हणजे याच्या पुढे कोण गेला नाही पाहिजे. आणि इकडे पोलिसाची गाडी बंद पडली आणि इकडे लोकांच्या गाड्या बंद पडल्यात. त्यांना माहिती आहे पाऊस आहे, पाण्यामध्ये गाड्या बंद पडते तर पण टाकायची गरज आहे. आता काय बोलणार. आणि इकडे बिल्डिंगवाले इकडे एन्जॉयमेंट करायला लागलेत त्यांचा. आणि माझ्या मित्राची छत्री तुटल्या, इकडे डिप्रेशन मध्ये गेला यो.
त्यांना काय अक्कलच नाही.
बघू शकता त्या तोंडावर किती काय ओपन करतो काय कशाला. ओंकार हे फाटेल नको.
जले पे नफा
हे बघा त्याची छत्री तुटले, त्याला खूप त्रास होतोय, समजू शकतो. मम्मीने छत्री आणलेली.
आणि छत्री पण कोणी तोडले? ब्लॉगरनी तोडले.
हा मी माझ्याकडून नाही तुटली, ते वाऱ्याने तुटली. तू बोलतो तुझ्यावर FIR करणार आहे, मी बोललो आत्ताच करून घे ना, इकडे आहेत पोलीसवाले. रोहन एकदम थरथरायला लागलाय. योच आपल्याला शिर्डीला भेटलेला माहिती आहे ना, तोच माणूस आहे तो. शेवटी पडली याची पण गाडी बंद. पाऊस काय आज थांबणारा वाटत नाही. सगळीजण मला बघायला लागलेत काय करतोय, त्यांना काय माहिती व्हिडिओ काढतोय. मानव भाई फुल पावसात एकदम तर्रम तर भिजतोय. आम्ही नाही दुसऱ्या सारख्या घरात बसणार आहे काय मानव, मदत करायची लोकांची. पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत भाई. बघू शकता पाणी किती भरलंय, पूर्ण वसंत नगरी अख्खा पूर्ण जाम झालाय. हेमंत आपशी आमचा जॅक हा घरातून निघताना आमच्या मागे आला, पण आता तो तडफडायला लागला घरी जायचा. आता याला एकट्याला तर सोडू नाही शकत. तो पण भाई एकदम डेंजर माणूस आहे आमचा, म्हणजे डेंजर आहे यांचा एकदम आमचा कुत्रा. तर तो पण आमच्या मागे आला पाठीमागे. आमचा सोनू <laughs> राज पुढे घेऊन चालला. ओय जॅक, त्याला खाली येतो का? ए त्याला सोड आता, सोड सोड, तुझे पाय दुखत असतील दोन्ही, सोड सोड, चालू द्या आता त्याला, चल चालू दे आता. असं आहे. या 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 सर्व भरला इकडे. टेम्पो बघ इथे डुबलाय.
हो, त्याला दिसतो ब्लॅक टायगरचा.
भाऊच भेटला कोणाचा.
काय ना काय.
आतमधून आतमधून खड्डा आहे त्या साईडला. Photo photo.
Vlog vlog vlog.
याचा दादा भडकलेला. मासा भेट. अरे छत्री गेली, छत्री गेली, छत्री पकड. फास लागला वाटते. लागला काय विजय? पाणी बाबा किती भरलाय. त्या साईडला जास्ती पाणी भरलंय, या साईडला पाणी कमी आहे.
गाडी जाऊन दे बाजू, गाडी जाऊन दे.
टाकून दिला इकडे यांना. मानव
आमचा ऑरा फार्मर आहे.
काय बोलता? यो जॅक आलाय, त्याला धरून आणलाय आम्ही. अरे काय पाणी भरलंय बघ ना, अख्खा गाला नका डुबलाय.
गाला नगर डुबलाय. खड्डा उधर भरशा. आमचा आता समजतो. जॅकला घेऊन उभा आहे त्याच्यावरती एक.
ह्याला इकडून टाकून टाक.
फुल पैसा, फुल पैसा.
50 रुपये एक फेरे.
50 नाही, 100.
पैसा कमा रे.
ओमकार दादा, तुझा दादा.
गावावरून आलाय, जालनावरून ट्रॅक्टर घेऊन आलाय.
आम्हाला एक भैया भेटला इकडे. सर्व पोरं इकडे मदत करतायत, सगळ्या लोकांची इकडे सामान्य माणसाची मदत करतायत. इकडे आहेत आमची माणसं. तर तिकडून एक भैया बोलतो, कुठल्या गणपतीचं आगमन आहे? अरे मंद माणूस, तुला एवढा तरी डोकं पाहिजे ना. म्हणजे इकडे काय आहे, पाऊस किती भरला, इकडे गणपतीचं आगमन असेल का? हा, हे सगळे आमच्या ओमकारच्या गावामध्ये असतात.
जालनाची पब्लिक बोलली तर सगळी.
फुल तलावामध्ये एंट्री झाली सगळ्यांची. तलावात जाऊ मस्तपैकी पोहू, पोहता तर येत नाही, पोहायचे सर्व म्हणजे करू प्रयत्न करू. काय चाललो मस्त येतो का? येतो का बरं भाई? मी आहे ना, मी आहे, मला येते भाई.
ओय चाल.
हे कोणला यायचंय का अजून? जास्त थांबणार नाही बंदरावर.
ओ परत चला, ओ परत.
नाही नाहीतर उद्या न्यूज मध्ये येईल काय?
ओ तिकडनं फिरव.
आतमन घे, आतमन घे, आतमन घे.
ओ इकडे गेला.
अरे काय करतोय? एक साइड इकडे बस खाली आहे.
तीन चार जणांनी इकडे, तीन चार जणांनी तिकडे राहा.
हा अरे एवढं पण नाही होणार भाई.
हा इकडे राहा. हरची तर.
तर आज आमचा लास्टचा दिवस आहे, काय सांगता नाहीत काय आहे
अरे होय, तुम्ही पवायला गेले
तो बघ आमचा
नक्की.
घ्या ना बोट पुढं.
पान कोंबडा, पान कोंबडा, पान कोंबडा.
तो पान कोंबडा बघू शकता आमचा.
जीतला येतं का पावता?
अरे बाय इथे उतरा ना त्याला हिमायन पानछेडा.
जीत असा पोहते असा. जीत 500 मध्ये पोहते.
ओ पानछेडा कुठे आहे तो?
जीत 500 मध्ये पोहते.
जा ना, जा खाली.
होय, व्हिडिओ ले विजय का व्हिडिओ ले. विजय का ले, विजय का पर्सनल ले.
मगर आला, मगर.
मगर आला मगर.
यायचं.
अरे आपली रस्सी बांधायला पाहिजे होती ना, अशी सोडायला पाहिजे होती.
हा ना, ओ रशी पण नाही सोडली.
अरे भाई तू क्या कर रहा है?
बांधायला पाहिजे.
पाऊस
पोहता येते पण आज मला ताप आलाय, त्याच्या नाही तर उतरायचं नाही. पाणी खराब आहे.
मानाव.
आम्ही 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 भारताचे मेन माणूस आहे, आम्ही असं उडी मारतो.
होय होय, पण तू होय तुला तलावर
सगळी आम्हाला बघायला लागले ना, काय इकडची सगळी किनाऱ्यावरची बघायला लागली. नक्की करतो का सगळी पोरा? ही लोक यांना पोहते ते म्हणून यांची मस्ती चालू आहे. हा तुम्ही आमची व्हिडिओ बघायला लागले ना का? अरे व्हिडिओ आहे इकडे, छत्री घेऊन इकडे. ओय मितू मधी तर ये, कोपऱ्यात नको राहू.
ते याचं तोंड याचं. मी तू गेला तर समजणार पण नाही.
याला अटकी नाही बघ.
तुला येते का पोहता?
हे बघ कशी बसले.
पोहता येते का?
हा जा मजा थोडं थोडं येते. मामी बघता का? हे बघ काय चाललंय. आता आमचं खेळून चाललो, आम्ही चाललो घरी. तुझ्या असला मी व्हिडिओ दाखवणार आहे काय करत होते. होय चला रे घरा. जॅक जॅक, हा जॅक आला. आता चाललो आम्ही घरी. आता व्हिडिओ एडिट करायला टाइम तर लागेल. चला बाय बाय, पुढच्या व्लॉग मध्ये भेटू.